vasai-virar परिसरातील रस्त्यांवरील खड्ड्यांच्या समस्येवरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महापालिका प्रशासनाला जोरदार इशारा दिला आहे. मनसे नेते अविनाश जाधव यांनी सांगितले की जोपर्यंत एखादा पक्ष आंदोलन करत नाही तोपर्यंत अधिकारी काम करणार नाहीत का? 20 कोटी रुपये खड्डे भरण्यासाठी पालिकेने लंपास केले असतील तर ते आम्ही खपवून घेणार नाही. जाधव यांनी पुढे चेतावणी दिली की येत्या 8 दिवसांत पालिकेने रस्त्यावरील खड्डे बुजवले नाहीत तर मनसे रस्त्यावर उतरेल. इतकेच नव्हे तर गणपती खड्ड्यातच बसवू. यावेळी त्यांनी प्रशासनावर सडकून टीका करत विचारले की तुम्हाला लाज शरम नाही तर आम्ही का बाळगायची?
मी मागच्या वर्षी देखील आमच्या प्रवीण भोईर यांच्या नेतृत्वाखाली vasai-विरारमध्ये खड्ड्यांचा खूप मोठं आंदोलन आम्ही केलं होतं. दरवेळेला मी तेच सांगतोय की जोपर्यंत एखादा पक्ष आंदोलन करत नाही तोपर्यंत अधिकारी काम करणार नाही आहेत का? 20 कोटी ही खूप मोठी अमाऊंट होते आणि जर 20 कोटी रुपये जर या लोकांनी लंपास केले असतील तर आम्ही ते खपवून घेणार नाही. पुढील 8 दिवसात खड्ड्यांच्या बाबतीत योग्य निर्णय झाला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरेल आणि आम्ही गणपती खड्ड्यात बसवू. तुम्हाला लाज शरम नाही मग आम्हाला का असावी?